श्री साईबाबा संस्थान शिर्डी व डॉक्टर राम चिलगर गिव्ह मी फाउंडेशन छत्रपती संभाजीनगर यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सहा ते आठ डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी श्री साईबाबा संस्थानच्या श्री साईनाथ रुग्णालय दोन हजार रूम येथे प्लास्टिक सर्जरी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सदरील शिबिराचा उद्घाटन समारंभ श्री साईबाबा संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यावेळी बोलताना भोसले म्हणाले की, रुग्णालयातील डॉक्टर्स, नर्सिंग स्टाफ व इतर कर्मचारी यांच्या सेवाभावी वृत्तीमुळे गरिबांसाठी वरदान ठरणारे शिबिरे गरीब व गरजू रुग्णांना वरदान ठरतात व रुग्णांना मोठा फायदा होत असून हीच ईश्वर सेवा असल्याचे प्रतिपादन आपल्या भाषणात त्यांनी केले. यावेळी गिव्ह मी फाउंडेशनचे डॉक्टर राम चिलगर, डॉक्टर सुजित खोडे, डॉक्टर स्वाती पांडे, वैद्यकीय संचालक डॉक्टर प्रीतम वडगावे, वैद्यकीय अधीक्षक doctor Maithili Pitambare, doctor Ram Naik, doctor Vidya Borade, doctor Revan Yenge, doctor Govind Kalate, doctor Mrunali Gondkar, doctor Prajakta Bankar, जनसंपर्क अधिकारी सुरेश टोलमारे, अधिसेविका नजमा सय्यद यांच्यासह रुग्ण व रुग्णांचे नातेवाईक उपस्थित होते. शिबिर यशस्वी व्हावे याकरिता सर्व O T, ward incharge, nursing staff यासह कर्मचारी प्रयत्नशील आहेत. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर मैथिली पितांबरे यांनी केले, तर कार्यक्रमाचे आभार सुरेश टोलमारे यांनी मानले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी किशोर पाटणी, शिर्डी.